लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काचेवर फास्टॅग नसल्यास दुप्पट टोल आकारण्यात येणार आहे. याविषयी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून टोल संकलन करणाऱ्या संस्थांना मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. यात वाहनांच्या समोरील काचेवर फास्टॅग स्टिकर नसेल तर अशा वाहन चालकांकडून दुप्पट टोल वसूल करावा असं सांगण्यात आलंय. केंद्र सरकारच्या आदेशानुसार राज्यात एक डिसेंबर दोन हजार एकोणीस पासून टोल नाक्यावर चारचाकी वाहनांना फास्टॅग अनिवार्य झाले. ज्या वाहनांवर फास्टॅगचे स्टिकर लावलेले आहेत त्या वाहन चालकांसाठी विशेष लेन प्रत्येक टोल नाक्यावर आहे. फास्टॅग चिकटवलेले वाहन ज्या पथकर नाक्यावरून पुढे जाईल त्यावेळेस निश्चित केलेला टोल वाहन चालकाच्या बँक खात्यातून किंवा ऑनलाईन पेमेंट खात्याच्या वॉलेटसोबत फास्टॅग जोडलेल्या खात्यातून वजा होतो. फास्टॅग ओळखण्यासाठी पथकर नाक्यावर विशेष उपकरण बसवण्यात आलेले आहे. त्याद्वारे फास्टॅग चिप ओळखली जाईल. चिप स्कॅन झाल्यानंतर टोल नाक्यावर गेट आपोआप उघडले जाते, त्यामुळे वाहनांना थांबण्याची गरज पडत नाही. पण आता भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं लागू केलेल्या नव्या नियमानुसार वाहनांच्या समोरच्या विंडशील्डला फास्टॅग जोडणं बंधनकारक आहे. ज्यांच्या वाहनावर फास्टॅग योग्य प्रकारे लावलेला नसेल अशांच्या खिशाला आता अधिक भुर्दंड पडणार आहे. एन एच आयचं म्हणणं आहे की फास्टॅग योग्य प्रकारे न लावल्यानं टोल बूथवर ट्रॅफिक जाम होते, त्यामुळे इतर वाहन चालकांनाही विनाकारण मनस्ताप सहन करावा लागतो. या नव्या नियमानुसार प्रमाणभूत कार्यपद्धतीचीही तयारी करण्यात आलेली आहे. ही प्रमाणभूत कार्यपद्धती सर्व टोल वसुली करणाऱ्या एजन्सीला सोपवण्यात आली आहे. याच प्रमाणात कार्यपद्धतीनुसार जर गाडीच्या समोरच्या विंडशील्डच्या आतील बाजूस फास्टॅग लावलेला नसेल तर अशा वाहनांना टोलचे शुल्क दुप्पट भरावे लागणार आहे. एन एच आयला या नव्या नियमाबद्दल जागरूकता पसरवायची आहे. हा नवा नियम सर्वच वाहन चालकांना कळावा यासाठी त्यांनी सर्व टोल नाक्यावर या नियमांची माहिती स्पष्टपणे देणारे फलक लावण्याचे आदेश दिलेले आहेत. नियमांचे पालन न केल्यास वाहन चालकांना दंड होऊ शकतो असंही त्यामध्ये नमूद असणार आहे. ज्या वाहनांवर फास्टॅग नसेल अशा वाहनांचे वाहन नोंदणी क्रमांक रेकॉर्ड करण्यासाठी टोल प्लाझाकडून सीसीटीव्हीचा वापर करण्यात येणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.